नमस्कार, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण इथे मस्तपैकी फ्रेश अगदी 5च मिनिटात होममेड Summer Drink बनवणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. Summer Drink बनवण्यासाठी इथे मी एक फ्रेश वॉटरमेलन घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि नंतर मी ह्या कलिंगडाच्या व्यवस्थित छान फोडी करून घेतलेल्या आहेत. आता ह्या फोडी आपल्याला छान एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि यातल्या सगळ्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. बिया काढून टाकल्यानंतर आपल्याला ह्या फोडींचे बारीक पीसेस करून घ्यायचे आहेत. एक दोन ज्या फोडी होत्या त्याचे मी अगदीच बारीक पीसेस करून घेतलेले आहेत आणि हे अगदीच बारीक पीसेस मी नंतर यूज करणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता बघा, ह्या बारीक ज्या फोडी करून ठेवल्या त्या आपल्याला साईडला करून ठेवायच्या आहेत आणि इतर ज्या फोडी आहेत त्या आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्या आहे. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला पूर्णपणे बिया काढून टाकायच्या आहेत आणि या फोडी आपल्याला त्यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर थोडंसं चवीपुरते मीठ घालायचं आहे, साधं मीठ आणि काळं मीठ. त्याचबरोबर जिरं पावडर घालायची आहे, पुदिन्याची पानं आपण इथे घालायची आहेत, मस्त आईस क्यूब्स घालायचे आहेत आणि लिंबाचा रसही तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर तुम्ही शुगरही घालू शकता, पण कलिंगड खूप गोड असतं आणि मला अधिक जास्त गोड नको आहे, त्यामुळे मी इथे शुगर ॲड नाही करत. आणि मस्तपैकी हा ज्यूस मी छान बनवून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यात ग्राइंड करून सर्व फोडी आणि इतर साहित्य. आणि आता आपल्याला हा ज्यूस मस्तपैकी गाळून घ्यायचा आहे एका बाउलमध्ये. छान गाळून घेतल्यामुळे ज्या काही बिया राहिलेल्या असतील त्या आपल्याला चाळणीमधनं काढून टाकता येतील. आता बघा, इथे फ्रेश आपला हा जो वॉटरमेलन ज्यूस आहे तो छान तयार झालेला आहे आणि आता आपण एका ग्लासमध्ये छान सर्विंग करून घेऊया. ग्लास घेतलेला आहे मस्तपैकी आणि त्यात मी आता हा वॉटरमेलन ज्यूस घालत आहे. त्यानंतर मी इथे आईस क्यूब्स घातलेले आहेत आणि हे जे आपण बारीक फोडी करून ठेवलेल्या होत्या कलिंगडाच्या त्या आता मी वरून छान घालत आहे. त्यामुळे ग्लासमध्ये हा जो वॉटरमेलन ज्यूस आहे तो खूप सुंदर दिसत आहे. त्यानंतर मी इथे एक मस्तपैकी लिंबाची फोड ग्लासला छान लावलेली आहे आणि आता थोडेसे मी मिंट लीव्स, पुदिन्याची पानं देखील यामध्ये घातलेली आहे. बघा, आता आपला हा जो वॉटरमेलन ज्यूस आहे तो छान तयार झालेला आहे आणि आता आपण हा थंडगार वॉटरमेलन ज्यूस मस्तपैकी पिऊ शकतो. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या शरीरामध्ये असे फ्रूट ज्यूस नक्कीच गेले पाहिजेत आणि अगदी 5च मिनिटात तयार होतो. अगदी फ्रेश आपण हा अगदी पाहुणे आल्यावर देखील आपण हा पटकन तयार करून सर्व करू शकतो. तर घरी देखील तुम्ही हा असा कलिंगडाचा मस्त फ्रेश ज्यूस तयार करून बघा. अगदी 5 मिनिटात होणारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.